नमस्कार मंडळी तुम्ही पाहत आहात तुमच्या हक्काचा आपला महाराष्ट्र न्यूज चॅनल तर सर्वांचं तुमच्या हक्काच्या आपला महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे तर चला आपण आतापर्यंत भाजपचं राजकारण हे व्यवस्थित लक्षात घेतलं तर एक गोष्ट सगळीकडे पाहायला मिळतीये ते म्हणजे ज्या ज्या ठिकाणी भाजप पक्षाकडून युती केली जाते त्या युतीमधल्याच मित्रपक्षांना कालांतराने भाजप पक्ष गिळंकृत करतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे पंजाबमधील अकाली दल त्यानंतर हरियाणामधला जे जे पी पक्ष तसंच ज्यावेळी भाजपला विश्वास असतो की एकला चलोरेच्या भूमिकेने सुद्धा आपल्या पक्षाची ताकद ही वाढू शकते तेव्हा काही करून भाजप ही निवडणुकांमध्ये इतर पक्षांना चांगलंच रेटण्याचं काम करते पण जेव्हा त्यांच्या लक्षात येतं की एखाद्या निवडणुकीत आपल्याला मित्रपक्षाची गरज आहे तेव्हा मात्र भाजप शरणागतीचं राजकारण करताना दिसते याचं उत्तम उदाहरण म्हणजे बिहारमधील नितीश कुमारांचा जे पक्ष कारण नितीश कुमार यांच्यासोबत कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही युती करणार नाही नाही असं अमित शहा म्हणालेले त्याचवेळी संघमुक्त भारत असा नारा नितीश कुमार यांनीही दिलेला मात्र आजची परिस्थिती पाहिली तर दोन्ही पक्ष गुण्या गोविंदाने बिहारमध्ये एकत्र येत सरकार स्थापन करताना आपण पाहिलं त्यानंतर महाराष्ट्रातील चित्र पाहिलं तर त्यांना जेव्हा शिवसेनेची गरज आहे असं वाटू लागलं तेव्हा त्यांनी मातोश्रीवर हजेरी लावली त्यावेळी अखंड असणाऱ्या शिवसेनेसोबत त्यांनी युती केली आणि कालांतराने शिवसेनेची गरज संपल्याचं लक्षात येताच त्यांनी ठाकर्यांना सुद्धा बाजूला केलं हा सगळा भाजपचा आणि त्यांच्या सोयीच्या राजकारणाचा इतिहास आता या सगळ्याची भीती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वाटू लागलीय असं दिसतंय त्यातच शिंदेंची सेना फुटणार अशा चर्चा आणि भाजपकडून वारंवार मिळत असणारे राजकीय भूकंपाचे सूचक इशारे या सगळ्यांनी राज्यात भाजप खरोखरच शिंदेंच्या रूपात असणाऱ्या आपल्या कुबड्यात दूर करू पाहते का सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून तर शिंदेंची सेना फुटण्याची चर्चा होण्यामागे सर्वात महत्वाचं कारण म्हणजे शिवसेनेचे मुखपत्र सामनामध्ये याबाबत करण्यात आलेला दावा शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनामध्ये असा दावा करण्यात आलाय की शिंदेंच्या सेनेतील एकोणसाठ पैकी पस्तीस आमदार भाजपामध्ये प्रवेश करतील म्हणजे ज्याप्रमाणे शिवसेना फुटली तशीच शक्यता शिंदेंच्या सेनेबाबत वर्तवण्यात येतये त्यामुळे शिंदेची सेना फुटण्याची चर्चाही जास्त रंगलीये गेल्या वर्षभरापासून भाजपच्या विस्तारवादी धोरणाचा फटका शिंदेंना क्रमाक्रमाने बसताना दिसतोय आणि यातून होत असलेलं पक्षाचं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी शिंदेंची दमछाक सुद्धा होताना पाहायला मिळते अशात विरोधकांकडून अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर झालेल्या पक्षप्रवेशांवरून शिवसेना शिंदे गटाची नाराजी उघड झाल्याचं पाहायला मिळालं तेव्हापासून शिंदेसेना आणि भाजपामध्ये पुन्हा वाद पेटलाय याचे पडसाद थेट कॅबिनेटच्या बैठकीत पाहायला मिळाले शिंदेसेनेचे से नेते कॅबिनेटला गैरहजर राहिले त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी शिंदेच्या मंत्र्यांना झापल्याचंही पाहायला मिळालं आता मंत्र्यांच्या नाराजीचं कारण प्रामुख्याने डोंबिवलीतील भाजप पक्षप्रवेश हे होतं पण मंत्र्यांच्या नाराजीला थेट उत्तर देताना मुख्यमंत्री म्हणाले की उल्हासनगरमध्ये तुम्हीच याची सुरुवात केली होती तुम्ही केलं तर योग्य आणि भाजपने केलं तर ते चुकीचं असं चालणार नाही त्यामुळे आत्तापासून एकमेकांच्या कार्यकर्त्यांना पक्षप्रवेश दिले जाणार नाही हा नियम दोन्ही पक्षांना पाळावा लागेल असा निर्णय यावेळी झाला पण शिंदे यांची कुंडी करण्याचा भाजपचा हा पहिला प्रयत्न आहे का तर नाही याआधीसुद्धा ओएसडी नेमणूक असेल काही टेंडर जे शिंदे मुख्यमंत्री असताना काढण्यात आलेले ते टेंडर रद्द करणं असेल यासोबतच मधील पाचशे कोटींच्या वरचे टेंडर काढण्याचे अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे जाणं असेल यासोबतच नाशिक आणि रायगड जिल्ह्याचा पालकमंत्रीपदाचा तिढा असेल या, या, या सगळ्यातून एकनाथ शिंदेंची कोंडी करण्याचा प्रयत्न भाजपने गेल्या वर्षभरात म्हणजे जसं एकनाथ शिंदेकडे उपमुख्यमंत्रीपद आलं आणि देवेंद्र फडणवीसांकडे मुख्यमंत्रीपद गेलं तेव्हापासून केला केल्याचे दिसतायत आता कॅबिनेट बैठकी झालेल्या सगळ्या प्रकरणानंतर शिंदे हे अमित शहांच्याकडे या सगळ्या तक्रारी करण्यासाठी गेले आणि यानंतर सांगण्यात आलं मित्रपक्षांमधील नेत्यांचे पक्षप्रवेश आत्ताच थांबवा मात्र तरीसुद्धा यानं त्या प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदे आणि भाजपामध्ये फोडाफोडीचं राजकारण काही थांबलेलं नाहीये या सगळ्या घडामोडींवरून शिंदेंची शिवसेना संपणार किंवा शिंदेंची शिवसेना पूर्णपणे फुटणार अशा चर्चा सुरू झाल्यात कारण एकनाथ शिंदेंनी ज्यावेळी बंड केलं तेव्हा सुरुवातीला एकोणतीस आमदारांनी शिंदेंसोबत सुरत आणि गुवाहाटीला जाण्याचं पसंत केलं पण त्यानंतर आणखी काही जण हे शिंदेंच्या बंडात सामील झाले त्यामध्ये प्रामुख्याने उदय सामंत असतील दादा भुसे असतील गुलाबराव पाटील दीपक केसरकर संजय राठोड योगेश कदम चंद्रकांत निंबा पाटील मंजुळा गावित आणि मंगेश कुळाळकर हे नऊ जण होते आता यातील अनेक जण हे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या सांगण्यावरून शिंदेंसोबत गेले असं सतत बोललं जायचं किंवा अजूनही तशी चर्चा होत असते त्यामुळे आत्ता पुन्हा तशी गरज पडलीच किंवा तशी वेळ आलीच तर फडणवीसांच्या सांगण्यावरून शिंदेसोबत गेलेले हे नेते शिंदे सेनेत राहणं पसंत करतील की फडणवीस यांच्यासोबत हा सुद्धा विचार करायला भाग पडणारा एक प्रश्न आहे यासोबतच शिंदेच्या सेनेत असेही नेते आहेत जे शिंदे सेनेत असूनही भाजपच्याही तितक्याच जवळचे म्हणून ओळखले जातात त्यातली दोन महत्वाची नावं म्हणजे उदय सामंत आणि शंभूराज देसाई उदय सामंत यांच्याबद्दल बोलायचं झालं तर कोकण आणि तिथली राजकीय परिस्थिती आणि एकूणच कोकणचा विकास हा मुद्दा उदय उद्धा सामंत यांच्यासाठी महत्वाचा आहे आणि जरी सध्या म्हटलं जात असलं की उदय सामंत शिंदेसोबत शिवसेनेत आहेत तरीसुद्धा उदय सामंत यांची भाजपसोबतची असलेली जवळीकसुद्धा सतत पाहायला मिळते त्यामुळे पुढे जाऊन कोकणमधली राजकीय समीकरणं लक्षात घेता आणि उद्योग टिकवण्यासाठी उदय सामंत हे भाजपसोबत जाऊ शकतात ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही आता राहता शंभूराज देसाई भाजपने शंभूराज देसाईंना आव्हान देत सत्यजित पाटणकरांचा पक्षप्रवेश करून घेतला आणि आपल्याच मित्रपक्षातील म्हणजेच शिंदेंच्याच पक्षातील शंभूराज देसाई यांची मतदारसंघामध्ये फिल्डिंग लावली अशा पद्धतीने स्वतःची झालेली कोंडी कमी करण्यासाठी पुढे शंभूराज देसाई हे देखील शिंदेंची साथ सोडू शकतात असं बोललं जात आहे यासोबतच नाशिक जिल्ह्यातील मालेगाव बाह्य मतदारसंघ हा शिवसेना शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे यांचा मतदारसंघ आहे पण भुसेंच्या वाली किल्ल्यात भाजपने मोठी खेळी केलीये इथे दादा भुसेंना शह देण्यासाठी भाजपने विधानसभेला भुसेनच्या विरोधात लढलेले अद्वै हिरे तसेच बंडूकाका बच्चाव हे दोन्ही उमेदवार गळाला लावले आणि दोघांचा भाजपात पक्षप्रवेश करून घेतला त्यामुळे भुसेंच्या बालेकिल्ल्यात भाजपची ताकद वाढलीये आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थान निवडणुकांमध्ये भुसेंची प्रतिष्ठाही पणाला लागलीय याशिवाय पाहायचं झालं तर अमोल खताळ हे जरी शिंदेंचे आमदार असले तरी राधाकृष्ण विखे पाटील यांचे निकटवर्ती आहेत आणि विखेंच्या सांगण्यावरून खताळांना तिकीट मिळालेलं आहे त्यामुळे विखे बनतील तीच खताळांच्यासाठी पूर्व दिशा असते असं म्हटलं जातं असंच काहीसं निलेश राणेंच्या बाबतीत सुद्धा पाहायला मिळतं सगळं कुटुंब जरी भाजपात असलं तरी आपला मतदारसंघ मात्र शिवसेनेकडे म्हणून निलेश राणे सध्या शिवसेनेत दिसतात अन्यथा पुढे वेळ आली तर ते सुद्धा भाजपमध्ये जायला म्हणजे शिंदेंची साथ सोडायला मागे पुढे पाहणार नाहीत असंच दिसते भाजपचे माजी खासदार आणि सध्या शिवसेनेचे आमदार असलेले राजेंद्र गावित भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांच्या कन्या कन्नडच्या आमदार संजना जाधव असे अनेक आमदार कोणत्या ना कोणत्या कारणास्तव सन्न सेनेतून बाहेर पडून भाजपच्या बाजीने उडी घेऊ शकतात अशी शक्यताही बोलून दाखवली जाते आता या सगळ्या गोष्टींचे सूचक इशारे भाजपने आधीच दिले होते असं म्हटलं तर वावगट हजार नाही कारण अमित शहा यांनी शिर्डीत भाजपच्या अधिवेशनात बोलताना म्हटलं होतं गल्ली ते दिल्ली भाजपचा विजय असा नारा दिला होता त्याशिवाय भाजपला आता कोणत्याही कुबड्यांची गरज नाही असं सुद्धा काही दिवसांपूर्वी शहा म्हणाले होते आणि याच विधानांनुसार भाजपने आता वाटचाल सुरू केलीये असं सगळं राजकीय चित्रावरून स्पष्ट होतंय बाकी तुम्हाला काय वाटतं आपल्याच मूत्रपक्षाच्या विरोधात खेळी करत भाजप शिंदेंच्या रूपातील कुबड्या दूर करू पाहतीये का कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि तुमच्या हक्काचा आपला महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तोपर्यंत मनापासून धन्यवाद